मुंबई अहमदाबाद महामार्गावर झालेल्या भीषण वाहतूक कोंडीत आता दादरच्या शारदाश्रम विद्यामंदिर शाळेची सहल अडकली आणि ज्यामुळे एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल झाले. मुंबई अहमदाबाद महामार्गावर झालेल्या भीषण वाहतूक कोंडीत दादरच्या शारदाश्रम विद्यामंदिर शाळेची सहल अडकली, ज्यामुळे एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल देखील झाले. Higher authorities take the decision, I am just following the orders असे हतबल उत्तर शाळेच्या एका शिक्षिकेने प्रतिनिधींशी बोलताना देखील केलं. आणि विरारमधील ग्रेट एस्केप रिसॉर्टमधून सहलीहून परतणाऱ्या या मुलांना तब्बल आठ तास गाडीतच अडकून राहावे लागले आणि याच वेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी मुलांना बिस्किटे आणि पाणी वाटून त्यांना मदत देखील केली. गेले तीन दिवस महामार्गावर कोंडीची परिस्थिती असूनही शाळेने सहल रद्द का केली नाही असा प्रश्न आता पालकांकडून विचारला जात आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर झालेल्या भीषण वाहतूक कोंडीत आता दादरच्या शारदाश्रम विद्या मंदिर शाळेची सहल अडकली होती, ज्यामुळे आता एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल देखील झाले. आणि गेले तीन दिवस महामार्गावर कोंडीची परिस्थिती असूनही शाळेने सहल का रद्द केली नाही असा प्रश्न देखील आता पालकांकडून विचारला जात आहे.